नमस्कार मित्रांनो, बघा आजचा विषय वाचून तुम्ही याचं थंबनेल बघून तुम्ही आपला व्हिडिओ नक्कीच क्लिक केला असेल. तर मित्रांनो, विषयही त- काही तसाच आहे, तर प्रत्येक पुरुषाने तर नक्की ऐकलाच पाहिजे असं तरी मला वाटतं. तर मित्रांनो बघा, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चहात पडलेलं बिस्किट आणि दुसऱ्या बिस्किटानं त्याला काढण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर काय होईल, जे हातात बिस्किट आहे ते पण तुम्ही हरवून बसाल. तर मित्रांनो, याचाच स्पष्ट अर्थ असा होतो की त्याच पद्धतीनं म्हणजे जी तुमची बायको आहे तिच्यामध्येच खुश राहा. दुसऱ्या स्त्रीच्या चक्करमध्ये तुम्ही तुमच्या स्वतःच्या बायकोलाच हरवून बसाल. तर मित्रांनो, कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? नक्कीच आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पटलं तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.